आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई आहा. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई आहा. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उदे ग अंबाबाई, तुळजा भवानी तुळजा आई. आई उदे ग अंबाबाई, तुळजा भवानी तुळजा आई. आली आली ओ गोंधळाला गोंधळाला आई आहा. खुशीन गोंधळाला आली र तुळजा भवानी माझी, भक्तांच्या नवसाला पावली र तुळजा भवानी माझी. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई आहा. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. मातीच्या कुडाची माझी साधी झोपडी आहा. बसायला नव्हती घरात फाटकी घोंगडी आहा. मातीच्या कुडाची माझी साधी झोपडी, बसायला नव्हती घरात फाटकी घोंगडी. अरे गुमान भुईवर बसली र तुळजा भवानी माझी. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई आहा. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. खुशीन तेलाचा दिवा मी आता लाविला आहा. निवद देवीला भाजी भाकरी दाविला आहा. खुशीन तेलाचा दिवा मी आता लाविला, निवद देवीला भाजी भाकर दाविला. आवडीन गोळपण प्याली र तुळजा भवानी माझी. आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई आहा. तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. भवानी मी तुझा भक्त खरा, भवानी मी तुझा भक्त खरा. भूत्या भोवती नाच नाचती भक्तीची परडी, संबळ डुगडुग ज्ञान रसाचा झरा, आता ज्ञान रसाचा झरा. कवड्याच्या माळा घालून गळा, कवड्याच्या माळा घालून गळा, मागू जोगवा घरा. अरे येळेला धावून आली र तुळजा भवानी माझी आली आली हो गोंधळाला गोंधळाला आई. आहा तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उधग अंबाबाई, तुळजा भवानी तुळजा माई. आई उदे ग अंबाबाई, तुळजा भवानी तुळजा माई. आई उध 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 भवानी मातेचा उदो उदो. बोला अंबाबाईचा उदो उदो. सप्तशृंगी मातेचा उदो उदो. रेणुका मातेचा उदो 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 उदो.